शुभ दुपार. छान असं वातावरण आहे आमच्याकडे आणि आज आहे रक्षाबंधन. तर आज श्रावणी तिसरा सोमवार आणि रक्षाबंधन नेमके आलेलं आहे. तर असे योगायोगाने आपले सणसुदी आलेला आहे अगदी तिसऱ्या सोमवारी. तर चला, घरामध्ये आहे छान छान वातावरण चाललंय, राख्या वगैरे बांधायचं आपल्या.
अजून यांना
इकडं चाललेले आहे गडबड आमच्या नानांची. झालं का रक्षाबंधन?
हा, झालं झालं, निघलो आता.
सगळ्यांची गडबड चालू आहे इकडं रक्षाबंधनची. इकडं कोण आहे? बबू शेठ. इकडे आमच्या सगळ्यात मोठा भाचा कंपनी आणि इकडे माझ्या भाचीची लेक आणू.
हॅलो.
इकडे बघ पिल्लू. हा, हे एक पिल्लू आणि असंच एक छोटं पिल्लू आहे. कुठे एक दुसरं पिल्लू?
ए, इकडे आण का त्याला.
बाईच्या मांडीवर दाखव ना.
आणि इकडं दुसरं आमचं पिल्लू. पिल्लू, हे अथर्व बाळ, हे माझ्या बहिणीचे बाळ आणि इकडं माझ्या भाचीचे बाळ. असे आमचे दोन दोन पिल्ल आलेले आहे ते. आता इकडं चाललेले आहे ववाळणी. छकुले कुणी का बघा ती नेमकी.
कुठं जायचं तुला?
मी बघत यांच्याकडे.
पिल्ल्याला इकडे आण बाळा.
तिकडे आमच्या छकुलीची ववाळणी चाललेली आहे माझ्या भाचीची. तर ती आता बाबूला ओवाळती. मस्तपैकी चाललेलं आहे आमचं रस रक्षाबंधन छान छानपैकी.
थांब, मम्मा मम्मा नाही, मम्मा काम करते.
मम्माला ववाळणी करू दे बाळा.
अबे.
पप्पा गेला लागेल
मामा मामा मम्मा मम्मा नाही, मामा मामा.
मामा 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 म्हणायचं.
सगळ्यात शेवटी बाळ मा
मम्मा.
अगं ती म्हणती मला पण शिकव. मामाला राखी बांधायची आहे ना बाळा?
टाइम आहे काम.
हा पिल्लू.
मामा.
इकडं आमची भाचीबाई छकुली, तर तिनं राखी बांधलेली आहे बाबूला. तर मस्तपैकी इथं रक्षाबंधन साजरं झालं.
हे फोटो काढ ना. हिराला कणाला.
हा चल आता बाब याला बांध बबूला.
आजोबाचा फोन आहे.
अख्खे धर ग.
कोणता फोन वाजवतोय?
काय आजोबांचा फोन पाय.
पिल्लुडी. ए, कोणता फोन वाजवतोय?
मला नाही, आपलं नाही.
काय झालं तुला?
फोन
काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं?
पदर बिद्र आहे का नाही तुम्हाला काही?
काय झालं पिल्लूला?
हॅलो.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
नको काय म्हणू घे.
पाय. ओय, मंत्र म्हण म्हण मंत्री झाला बाई.
नको म्हणते.
मंत्री भाई बाबा एकनाथ
हा
छे, लाडकी बहीण योजना पहिली बंद करीन.
शिंदेच्या मागे तू नंबर लाव.
बहीण किती भारी भावाला आशीर्वाद देते. भाऊ होणारे मंत्री कोणाच्या जाग्यावर? एक एकनाथ शिंदे.
कोणाच्याच नाही, जागा बिगा नाही घ्यायची आपल्याला कोणची.
<laughs> नाही बरं नको घेऊ मंत्री म्हणल्यावर लाडकी बहीण, लाडक्या बहिणीसाठी बघू आपण भावाकडनं काय गिफ्ट येते आता.
सेपरेट आहे. काय गिफ्ट बिफ्ट काय नाही,
नाही बाबा अजून लहान आहे.
काय नाही म्हणजे
आशीर्वाद देऊ आम्ही.
तेच ना, अजून बारीक आहे.
आता इथं मुख्यमंत्र्याची पदवी दिली लाडक्या बहिणीला, मोठं मोठं गिफ्ट पाहिजे.
बाप.
लईच मोठं गिफ्ट आहे राव.
दोन्ही बडे बडे अप्पा.
आप्पाचा विषय जाम.
गप.
आता इकडं आमचं छकुली बाळाचं आता मामाला ववाळणी चालली, राखी बांधायचं चाललंय.
त्याच्या वर्षी राखी काय की नाही हो, जुनी राखी ती जुनी.
नाही, काल बांधली वर्षात तिने, कालच यांचं झालं रक्षाबंधन.
काल अर्ध आले, आज अर्धे.
<laughs> काल अर्ध, आज अर्ध आणि पूर्ण रक्षाबंधन नाही का?
हम्म.
उरलेलं उरलेलं उद्या.
हा, फिरवा असा कर रक्षाबंधन राखी दाखव ना छकुले हाताला पकडून.
हम्म.
हम्म, रुद्राक्ष.
जा तुझ्या ऐक.
उठत बाई.
दोन्ही म्हण एका टायमाला फोटोग्राफर.
पिढा पिढा जाऊ जाऊ चल.
आपल्या घर असं फोटो
हाय मी लाई करून
इकडे आता सोनू बाळाचं तिच्या पप्पाला चाललेलं आहे ववाळायचं.
काढायला मी बघ बरं तरी काढले आपण काही खतरनाक काढले.
ववाळणी झाली आणि आता राखी बांधती.
तू पण बघ मामा संग फोटो. तुम्ही दोघं सेल्फी काढा.
हे बघ, this is what photo is called.
खरे.
हम्म, दाखवा राखी.
हे बघ मामा फोटो काढ.
बरं.
इकडे आता आमच्या बबू शेटचं पण रक्षाबंधन झालं.
अरे कृष्ण आहे कृष्ण.
काय
हो.
त्यामुळे तुमचा पगार पगड पगड कुठे लावू तुमची?
त्यांना बाबांनी त्याच्या पगार एवढा.
आयो, बहिणीचं चांगलं दर्शन घेतलंय बबू शेटनी.
मग
आशीर्वाद देत राहू तू चांगला बबूला, बाबू दादाला.
बळीचं राज्य दिले ना.
त्याला दिलं ना.
हे बघ मामा.
अगं बाई, येता पिल्ल्याला वाळून घे आता लगेच.
हा, आता इकडं चाललेलं आहे आता बाबू दादाचा आणि दीदीची ववाळणी रक्षाबंधन.
यो तो मामाला काय पिढा पिढा जाऊ.
ए फुल.
अगं हिची फ्रॉक काढली का?
शर्ट दे ग. अगं तिला लय गरम करू राहिली, गाणं गायला परत टाक.
पिल्ल्याचा फोटो काढायचा आहे. पिल्ल्या धुती, पिल्ल्याचं धुती.
चड्डी चड्डी
अ आली धुती आता.
बाळा मामा काय मामाला भाऊ करतात बघ.
अय धुती आली.
ए सारखं आहे गाऊन
हागलं कशी हा.
गाऊन सारखा
थांबा पाहुणे. शी.
कंगवा कुठं आहे इथं?
तुमचं काय काम आहे?
दाखव राखी दाखवा.
दाखवा दाखवा.
हम्म.
नाही ग, धर रे काढ. मामाला भाऊ करते बघ.
नाही का बाहेर
उभं राहा, उभं राहा, उभं राहून काढा ना.
काढ म्हणते
असंच काढणार काढायचा का दादा तू मग असं
फोकस ऑन this one.
असं म्हणजे
इकडं बघा, इकडं बाबजा इकडं बघ इकडं.
तू बसेल आणि ती अशी. हा चालतंय, आला आवर.
काय नाही.
झालं छान छान रक्षाबंधन इकडं.
नको तेल डोक्यात घालणार थोडस लावर.
ओके, काय खाते तुम्हाला बघू दे ग.
इकडं इकडं आता आमच्या पिल्लूचं रक्षाबंधन. पिल्लू चला.
लुवा.
हे बघा पिल्लूचा आता चाललाय नट्टा पट्टा. आता आमच्या छोट्या पिल्लू बाळाचं रक्षाबंधन आहे इकडं.
हा.
बॉय
इकडं माझी आई बसलेली. बाळा बाबाला बोलू ना श्रद्धू.
हा थांब आता.
काय आजोबा आले, जा जा आजोबा.
तर इकडं छानपैकी चाललेलं आहे दीदीचं आणि दाद्याचं माझ्या फोटोशूट.
बघू दे.
ए बाप यार, हे तर ठीक आहे.
तर फोटो इकडं आमचा बबू शेट काढतोय.
नाही
डोळे
हे घे चल बाबाची ओवाळणी
हा ठीक आहे मला
नाही, आपण बसूनच काढूयात.
करून श्रद्धू.
नंतर काढू सर.
हम्म, नंतर बसूनच काढू. इथं घेऊन बस त्याला मांडीवर.
आले बेकार आले.
आपकी तेरा डायनासोर रूप
त्यासोबत एक छानसा फोटो.
इकडं बसलेले आहे आई आणि इकडं माझी आई आणि हे सासूबाई, आईच म्हणते मी. तर असं छानपैकी चाललेलं आहे आमचं रक्षाबंधन. आई आणि वडील. इकडं आमच्या दादांचं आता रक्षाबंधन आहे, तर दोघं माझ्याकडेच आलेले आहे रक्षाबंधनला.
मी
आता माझ्या घरचं हे माझ्या दीदीचं आणि दाद्याचं छानपैकी रक्षाबंधन झालं.
बाबू राहू दे ना, मी टाईट करायला बांधले.
आता माझा भाऊ काय दोघे आलेले नाही आहेत रक्षाबंधनला, कारण त्यांच्या कामाच्या निमित्ताने ते जरा लांब बाहेर गावी असल्यामुळे ते त्यांना येता आलं नाही.
तिकडून एक फोटो काढ
पण नंतर आल्यानंतर आमचं रक्षाबंधन होणार आहे माझ्या भावांसोबत.
आयच्या आईच्या
आता हे माझ्या घरचं, दीदीचं, दाद्याचं, बाकी आमच्या भाचे कंपनीचं, सगळ्यांचं, वडिलांचं चाललेलं आहे ते छानपैकी असं रक्षाबंधनचा आज कार्यक्रम. तर हे छोटंसं पिलू बा बबे, पहिला रक्षाबंधन आहे पिल्लूचं.
त्याचं पहिलं रक्षाबंधन.
आता दीदी आता पिल्लूला राखी बांधणार आहे.
दीदीला काय देणार पण?
ते बघ दीदीला काय मोठं गिफ्ट आहे.
बघ पायाला
अयो
त्या काय हातात आता ए ताट मागे मला.
हातावर ए पायावर नको.
नाही, दीदीचंच गिफ्ट वाढून घेईल सगळं.
घ्या दीदीचे, घ्या पैसे.
दीदीला गिफ्ट द्यायचंय काय ते खेळलं. आ खाऊन घ्या, पहिलं खाऊन घ्या.
इडा पिडा जाऊ बाईच रजेव. थोडस लांब ठेवताय.
हम्म मग
हा काय
जरा तुम्हाला तुम्हाला छकडी पैसे छकडी बाळा आपल्याला फोटो काढायचे.
इकडे आता आमच्या सोनू दीदीला किती ववाळणी जमा झालेली आहे. चालले पैसे मोजायचं काम.
बाई घे ना याला. ए, नको जाऊ.
छकुले दिदे तुझी तुझं घे मोजून चला.
ए, काय मामा आहे ना इथे?
तिने दिले मला काय.
हा मोज आता त्या तिचे.
आणि आणि आता सांगते, दिवाळीला एवढंसं गिफ्ट आम्हाला चालणार नाही, मोठं गिफ्ट बाई.
हा.
छकुले बरोबर आहे का नाही?
इकडे द्या ना मागं, ते काय
बरोबर आहे.
हा आता रक्षाबंधनला मांडून घेतलंय दोघी दिद्यांनी, छकुली दिदीने आणि सोनू दिदीनी.
त्याला धरते. जायचं घेऊ. द्या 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 हा, द्या.
पण दिवाळीच्या वेळेस बर का बाबूशा, अय ऐकू येते का?
नाही नाही
हा नाही नाही, आता कसं ये ना ऐकू.
ए चला आपला एक फोटो काढू.
पिलू पिलूचं छान असं रक्षाबंधन झालं आणि आता आमचं पिल्लू बाळ झालेलं आहे अकरा महिन्याचं. तर अकरा महिन्याचं आता फोटोशूट आहे पिलूचं, म्हणून आता इथे थोडंसं मी व्हिडिओ देखील डेकोरेट केलेला आहे पिलूचा अकराव्या महिन्याचा. आणि पुढच्या महिन्यात आमचं पिलू एक वर्षाचं होणार आहे. पिलूचा आहे बर्थडे. कोणाचे वाढदिवस आहे बबे? कसं पेढा खातंय. तर इथं आता पिल्लूचं अकरा महिन्याचं फोटोशूट आणि चला दीदीचं दाद्याचं चाललेलं आहे बाहेर फोटो. आता इकडे बघा भाऊ बहिणींचं चाललेलं आहे फोटोशूट अंगणामध्ये. जरा श्रद्धू बाहेर जा ना, याच्यात हिरवळी जा ना थोडंसं.
काय झालं? जा खड्ड्यात.
बबुशाला डांगाळा दिसतोय.
अन्याय हो रहा है.
<laughs>
पहिले.
बापा डागाळा फक्त
मस्तपैकी चाललेलं आहे फोटोशूट. इकडं आमच्या इकडं छान असं वातावरण आहे, कारण आता संध्याकाळची वेळ होत
ह्याला घे ना ग मम्मी बाबूला.
ए भाई, काढ.
आलेली आहे. एकदम आता पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येईल बरं का.
मम्मी तू बाबूचा फोटो काढ. ऐक ना.
कसं झालं आपलं रक्षाबंधन बाबू?
छान छान, एकदम छान.
श्रद्धू <laughs> मस्तपैकी बाय
बाबूला विचार.
चलो बाय, टाटा.
करा चला.
परत नका.